नमस्कार, प्राईम पॉइंट मध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अगदी आजची ताजी बातमी आहे ती म्हणजे शिवसेना उबाठा गटाला नाशिकमध्ये जोरदार धक्का बसलेला आहे. सुधाकर बडगुजर जे शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, नेते म्हणून ओळखले जातात, त्यांना शिवसेना उबाठा गटानं पक्षातनं त्यांची हकालपट्टी केलेली आहे. आता खरं तर गेले काही दिवस ते पक्षामध्ये नाराज होते, ती नाराजी त्यांनी बोलून दाखवली. त्याचबरोबर आपले काही पदाधिकारी देखील पक्षाबाबतीत नाराज आहेत असंही ते बोलले. आणि हे सगळं होत असताना अगदी 2 दिवसापूर्वी सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि इथंच सगळं बिनसलं. पक्षविरोधी कारवाई केली म्हणून पक्षाने सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केली. आता मुद्दा हा नाही आहे, म्हणजे मी या विषयावर बोलणार नाहीये, पण सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झाली म्हणजे सुधाकर बडगुजर आता शिवसेना उबाठा गटातनं गेले. आता एकीकडे राज ठाकरे आणि uddhav thackeray हे दोन बंधू एकत्र येणार याच्या चर्चा सुरू आहेत. अर्थात या फक्त चर्चा सुरूच आहेत, या बाबतीमध्ये मुख्य ज्यांनी बोललं पाहिजे ते दोघं भाऊ तर काहीच बोलत नाहीयेत, पण चर्चा सुरू आहे. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर शिवसेना उबाठा गटातनं नेत्यांची म्हणा, पदाधिकाऱ्यांची म्हणा, कार्यकर्त्यांची म्हणा, गळती सुरू आहे. त्यामुळे नेमकं शिवसेना उबाठा गटामध्ये चाललंय काय, ही गळती का सुरू आहे, आणि हे सगळं बघितल्यानंतर एकच म्हणावंसं वाटतं ते म्हणजे uddhav thackeray पक्ष संभाळा, हवा तेज चल रही है. uddhav thackeray पक्ष संभाळा, रात्र वैर्याची आहे. आता नेमकी ही गळती का सुरू आहे हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स ज्या आहेत या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका, कारण तुमच्या कमेंट्स या खूप चांगल्या असतात. खरोखर विषयाला धरून तुम्ही काही सूचनाही करत असता, त्यामुळे या विषयावर मात्र जरूर तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये टाका आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, शिवसेना उबाठा गटातनं सध्या गळती का सुरू आहे हा या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मुद्दा असा आहे, एकीकडे राज ठाकरे uddhav thackeray हे एक होणार याच्या चर्चा सुरू आहेत आणि दुसरीकडे ही गळती आपल्याला बघायला मिळते. आता गळतींचा जर विचार केला तर गेल्या म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीनंतर जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये गळती आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामध्ये स्नेहल जगताप आहेत, दत्ता दळवी आहेत, संजना घाडी आहेत, राजू शिंदे आहेत, राजन तेली आहेत, अशी बरीच नावं आहेत. आता मुद्दा इथं येतो म्हणजे जेव्हा या गळतींचा विचार आपण करतो तेव्हा 2 ते 3 मुद्दे आपल्या डोळ्यासमोर येतात. एक ते म्हणजे पक्षप्रमुख जे आहेत, पक्ष नेतृत्व आहे, जे नेतृत्व आहे त्याची पकड जी आहे ही पक्षावरची कमी झाली आहे का? म्हणजे उद्धव ठाकरेंची पकड ही आता पक्षावर राहिली नाही का? हा पहिला प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येतो. दुसरी गोष्ट जर विचार करायचा झाला तर आता जे शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, यांना आता विरोधी पक्षाचं राजकारण करायचं नाहीये का? म्हणजे आता यांना विरोधी पक्षात बसायचं नाहीये का? यांना विरोधी पक्षात आता थांबायचं नाहीये का? असा एक दुसरा मुद्दा हा समोर येतो. आता या सगळ्याचा आपण विस्तृत सगळं विवेचन करूच या. तिसरा एक मुद्दा आहे, शेवटी हे राजकारण आहे. जसं तुम्ही काही पावलं धोबी पछाड करणार आहात किंवा तुम्ही काही पावलं चाल करणार आहात, तसा तुमचा समोरचा प्रतिस्पर्धी देखील जो आहे तो काही डाव टाकणार आहे, प्रतिडाव टाकणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे निवडणुका आल्यानंतर पक्षाचा जो ग्राउंड कनेक्ट आहे तो खिळखिळा करायचा असा समोरच्या प्रतिस्पर्धीचा कायम डाव असतो, कारण तो जर खिळखिळा केला तर पक्षाला हादरा बसतो. असं काही घडतंय का? या सगळ्याचं आपण विस्तृत विवेचन करूयात. आता पहिला मुद्दा की उद्धव ठाकरेंची पक्षावरची जी पकड आहे ही कमजोर झाली आहे का, ही ढिली पडली आहे का, किंवा ज्याला आपण म्हणतो ती पकड राहिली नाहीये का? हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मी नक्की तुम्हाला सांगतो की असं 100% आपल्याला म्हणता येणार नाही, कारण स्वर्गीय बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंनी जशी पक्षाची धुरा सांभाळायला घेतली तसं आपण बघितलंय की उलट पक्ष अधिकाधिक उद्धव ठाकरेंनी वाढवत नेलाय. त्यानंतर झालेल्या निवडणुका या उद्धव ठाकरेंनी जिंकलेल्या आहेत. अगदी महापालिका निवडणुका असू देत किंवा विधानसभा असू देत, या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी आपल्या नेतृत्वाचा प्रभाव हा पाडलेला आहे. पण मग ही गळती काय? आत्ता त्यांची पकड सैल झाली आहे का? तर मला पकड सैल झाली असं वाटत नाही, पण याच्यामध्ये आता जे 2-3 मुद्दे येतात त्याच्यावर आपण चर्चा करूया. तुम्हाला आठवत असेल की राज ठाकरे जेव्हा बाहेर पडले पक्षातनं, शिवसेनेतनं, तेव्हा राज ठाकरे असं म्हणाले होते की माझा वाद जो आहे तो विठ्ठलाशी नाही आहे, त्याच्या अवतीभोवती असणाऱ्या बडव्यांशी आहे. अशी काही स्थिती आत्ता झालेली आहे का? म्हणजे पक्षामध्ये काही पदाधिकारी असतील, नेते असतील, त्यांची घुसमट होतीये, त्यांना असं वाटतंय की आपल्याकडे दुर्लक्ष होतंय किंवा आपल्यावर अन्याय होतोय असं वाटतंय आणि ते पक्ष नेतृत्वाशी चर्चा करू पाहतायत, पण तिथपर्यंत त्यांना जाता येत नाहीये, तिथपर्यंत त्यांना म्हणजे आपल्या पक्ष नेतृत्वाशी त्यांना बोलता येत नाहीये.
असं काही झालेलं आहे का? म्हणजे संवाद कुठेतरी थांबतोय किंवा थांबवला जातोय असं काही घडतंय का? कारण आपण प्रत्येक वेळी बघितलं की लोक जात आहेत आणि sanjay raut आहेत ते काय म्हणतायत, म्हणजे आत्ता यांच्या बाबतीतही, बडगुजरांच्या बाबतीतही sanjay raut काय म्हणाले की बडगुजर म्हणजे काही महाराष्ट्र नाहीये, बडगुजर म्हणजे काही शिवसेना नाहीये, पूर्ण शिवसेना नाहीये, जे जाणार आहेत ते जाऊ देत. अगदी आपण स्नेहल जगतापांच्या बाबतीमधलं जरी उदाहरण घेतलं तरी स्नेहल जगतापांनी देखील जेव्हा पक्ष सोडला तेव्हा uddhav thackeray हे कोकणामध्ये होते. ते माझ्या मते अनंत गीतेंचा काहीतरी वाढदिवस होता किंवा काहीतरी या कार्यक्रमात ते होते, तेव्हा स्नेहल जगतापांच्या बाबतीमध्ये uddhav thackeray सुद्धा म्हणाले जे जाणार आहेत त्यांना जाऊ दे, ज्यांना जायचंय ते जातील, ज्यांना थांबायचंय ते थांबतील. मुळामध्ये नुसतं असं बोलून चालणार आहे का पक्ष नेतृत्वाला, हा एक प्रश्न इथे आपल्याला बघावा लागतो. कारण अनेक लोकांचे, नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे काही प्रश्न असतात, हे प्रश्न तुम्ही ऐकले पाहिजेत. जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत त्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रयत्न हा त्या नेतृत्वाकडनं झाला पाहिजे. फक्त तो तसा आत्ताच्या काळामध्ये होताना दिसत नाहीये. नेते आणि पक्षप्रमुख यांच्यामधलं अंतर जे आहे हे वाढलेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे मला एक मुद्दा यातला असा वाटतो की नेतृत्वापर्यंत पोचण्याचं जे अंतर आहे हे वाढलंय आणि म्हणून कदाचित हा इफेक्ट जाणवत असेल. दुसरी जी गोष्ट आहे त्याचा आपल्याला एक थोडासा सविस्तर विचार करावा लागेल, तो म्हणजे सध्या जर आपण शिवसेनेचा विचार केला तर एक साधारणतः 2006-7 पर्यंत शिवसेनेतलं जी एक पद्धत होती ती म्हणजे पद्धत म्हणण्यापेक्षा एक पिढी गेली, म्हणजे कुठलीही पिढी तिचं काम करते आणि नंतर ती रिटायरमेंटच्या भूमिकेमध्ये येते. पण तुम्हाला माहिती असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये जरी एक पिढी गेली तरी दुसरी फळी ही तयार झालेली असायची. म्हणजे त्याचं जर आपण एक उदाहरण घेतलं तर पहिला झटका शिवसेनेला जो बसला तो छगन भुजबळांच्या रूपाने बसला. छगन भुजबळ हे शिवसेनेतलं एक मोठं नेतृत्व, एक मोठे नेते, म्हणजे इतके की तुम्हाला म्हणजे छगन भुजबळांचा रीच हा प्रचंड मोठा महाराष्ट्रामध्ये ओबीसी चेहरा म्हणून छगन भुजबळांचं सगळं आपल्याला प्रभाव आपण बघितलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्या काळामध्ये बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की आपली शिवसेना ही गावागावामध्ये कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या काळामध्ये छगन भुजबळांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं. मग नाशिक असू देत, म्हणजे उत्तर महाराष्ट्र असू देत, मराठवाडा असू देत, अगदी कोकणापर्यंत असेल किंवा तिकडे पश्चिम महाराष्ट्रातला थोडा बहुत भाग असेल, पण छगन भुजबळांनी गावोगावी शाखा, गाव तिथे शाखा अशा पद्धतीचा जो शिवसेनेचा उपक्रम होता त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं.
त्यांनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा नक्की धक्का बसला, परंतु तुम्हाला आठवत असेल तर त्याच्यानंतरच्या निवडणुकीमध्ये छगन भुजबळांच्या समोर कोणी आयात केलेला नेता किंवा नेतृत्व पक्षामध्ये बाळासाहेबांनी घेतलं नाही, तर बाळा नांदगावकर जे आज मनसेमध्ये आहेत तेव्हा ते शिवसेनेमध्ये होते, मूळ शिवसेनेतलेच आहेत ते. आणि त्या बाळा नांदगावकर, खरं तर बाळा नांदगावकर हे त्यावेळेला तिशीच्या आतलेच असतील, म्हणजे फार अनुभवी आहे वगैरे असं नाही. त्यातून त्यांची महानगरपालिकेची पहिलीच टर्म त्यांची होती, दुसरी टर्म पण त्यांची झालेली नव्हती. इतकं अननुभवी असताना सुद्धा बाळासाहेबांनी छगन भुजबळांच्या विरोधामध्ये बाळा नांदगावकरांना उभं केलं. आणि काय आश्चर्य, बाळा नांदगावकर हे छगन भुजबळांच्या विरोधामध्ये निवडून आले. काय फरक येतो आता मला किती फरकाने निवडून आले ते मी आता सांगू नाही शकणार, पण निवडून आले. म्हणजे एक लक्षात घ्या की छगन भुजबळांसारखं एवढं मोठं नेतृत्व जरी गेलं तरी दुसरी फळी ही तयार होती, ती तितकी सक्षमपणाने लढू शकत होती, असं चित्र आपण बघितलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे, नारायण राणेंनी सुद्धा जेव्हा पक्ष सोडला तेव्हा लगेच काही कुठनं बाहेरनं नेता आयात केला गेला नाही किंवा जो नेता नारायण राणेंच्या विरोधामध्ये चालेल असा कोणी केला नाही, तर स्थानिकालाच बाळासाहेबांनी तिथं प्राधान्य दिलं आणि राणेंच्या विरोधामध्ये उभं केलं. पण शेवटी राणे त्यांचं तिथलं प्रस्थ वगैरे सगळं बघता राण्यांच्या समोर टिकाव लागू शकला नाही. पण नंतर म्हणजे हे जे मी म्हणतोय की एक फळी किंवा एक पिढी संपल्यानंतर दुसरी फळी जी असते ती तयार करायची असते आणि ती तयार करण्याची जी प्रोसेस आहे ही साधारणतः 2005-2006 नंतर शिवसेनेमधली कमी झाली. म्हणजेच थोडक्यात शिवसेनेमध्ये नंतर आयात, म्हणजे नारायण राणेंचंच उदाहरण घेतलं तर नारायण राणेंच्याच विरोधामध्ये वैभव नाईक यांना पक्षामध्ये घेतलं गेलं. वैभव नाईक हे काँग्रेसमधले, त्यांना शिवसेनेमध्ये घेतलं गेलं आणि त्यांना नारायण राणेंच्या विरोधामध्ये उभं केलं गेलं. वैभव नाईक निवडून आले, नारायण राणेंचा पराभव झाला. अशा पद्धतीचा खेळ हा तिथे झाला. त्याचप्रमाणे मागाठाणे, मुंबईतल्या आपण मागाठाणेचा जर विचार केला तर तिथे प्रकाश सुर्वे जे देखील जे आहेत त्यांना NCPतून आणलं गेलं आणि माझ्या मते प्रवीण दरेकरांच्या विरोधामध्ये ते लढले आणि ते निवडून सुद्धा आले. अशा पद्धतीने 2006 नंतर साधारणतः काय झालं की दुसरी फळी ही सक्षमतेने तयार करण्याच्या ऐवजी जे सध्या राजकारणामध्ये चालू आहे ती सोपी पद्धत ही नंतर शिवसेनेने सुद्धा अवलंबली.
आणि इथेच थोडासा माझ्या मते, कारण पहिली जी शिवसेना होती ती आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना संधी देत होती, ती फळी तयार करत होती, त्याला कुठेतरी ब्रेक लागला आणि मग नंतर असं झालं की हा माणूस गेला, ओके, फरक नाही पडत, आपण कुठल्या तरी पक्षातनं दुसऱ्या पक्षातनं तो घेऊ, त्यांच्यासमोर त्याला लढायला लावू, तो त्याला निवडून आणू. अशा पद्धतीचं म्हणजे जे सोपा मार्ग होता तो त्या सोप्या मार्गाची निवड ही पुढच्या काळामध्ये घेतली गेली. त्यामुळे 2006 नंतरचं जर शिवसेनेचं राजकारण आपण बघितलं तर ते तशा पद्धतीचं राजकारण राहिलेलं आपल्याला बघायला मिळतं. दुसरी गोष्ट, सध्या आपल्याला माहिती आहे की पेशन्स, राजकारणामध्ये टिकायचं असेल तर पेशन्स हा खूप महत्वाचा आहे. तो पेशन्स सध्या कमी झालेला आहे की ठीक आहे, एक निवडणूक जय पराजय हा होत असतो, एक निवडणुकीमध्ये आपल्याला दणकून पराभवाला सामना करावा लागला हरकत नाही, पुढच्या काळामध्ये आपण पूर्ण त्याची पुन्हा ज्याला म्हणतो ना, जसं शेती ही जशी पुन्हा नांगरणी केली जाते, जमीन पुन्हा कसली जाते आणि पुन्हा पीक घेतलं जातं, तशा पद्धतीने पेशन्सनी जर काम केलं तर पुन्हा आपल्यातल्याच सैनिकांमधनं काही चांगले पदाधिकारी, नेते हे तयार होऊ शकतात. तो पेशन्स आता आत्ताच्या राजकारणात, मी फक्त शिवसेना उबाठा गटाबद्दल बोलणार नाही, पण उबाठा गटाची ही पद्धत पहिल्यापासून बाळासाहेबांपासून राहिली आहे, ती कुठेतरी हरवली आहे. तो पेशन्सही हरवल्यासारखं आपल्याला बघायला मिळत आहे. हे म्हणजे पक्ष नेतृत्वाची पकड कमी झाली आहे का असं मी थेट म्हणणार नाही, ती पकड काही प्रमाणात सैल झाली असेल, पण संवाद हा लांबला, संवादामध्ये अंतर पडत गेलं आणि दुसरी गोष्ट जी फळी तयार करायची असते पुढची ती होऊ शकली नाही. ही न झाल्यामुळे काय झालं, अगदी उदाहरण घ्या स्नेहल जगतापांचं, उदाहरण घ्या तुम्ही राजन तेलींचं, हे आयात केलेली लोक आहेत, पण जसं त्यांना असं वाटलं की आता यांच्याबरोबर राहण्यात अर्थ नाही, ते सोडून गेले. म्हणजे अगदी याच्यामध्ये आपल्याला सदा सरवणकरांचं नाव घेता येईल. सदा सरवणकर सुद्धा पक्षाला रामराम करून निघून गेले, पण पुन्हा तेच तत्व, सदा सरवणकरांना पुन्हा घ्या आणि निवडून आणा, आमदारकी द्या आणि निवडून आणा, पुन्हा आपला गड शाबूत ठेवा, हेच सदा सरवणकरांच्या बाबतीमध्ये सुद्धा केलं गेलं आणि तेच राजन तेलींच्या बाबतीमध्ये सुद्धा झाल्याचं आपल्याला बघायला. शेवटी काय आहे, जो येतो तो त्याचा स्वार्थ बघणार आहे. जर जोपर्यंत त्याचा स्वार्थ साधला जातोय तोपर्यंत तो त्या पक्षात राहील, त्याचा स्वार्थ संपला किंवा त्या पक्षाकडे सत्ता नसेल तर तो विरोधामध्ये का बसेल तुमच्याबरोबर, तो सत्ताधारी पक्षाकडे जाऊ पाहिल. आणि आत्ताची तर स्थिती शिवसेना उबाठा गटाची ही तशी चिंतन करण्याची देखील स्थिती आहे. आत्मचिंतन उबाठा गटाला करावं लागणार आहे.
पक्ष संपत नसतो, ही अगदी ठाम गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणूनच राज ठाकरे म्हणाले, तुम्ही किती ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न करा, ठाकरे संपत नाहीत. हे कशावरनं? कुठलाही जो ज्याला आपण म्हणतो स्थानिक पक्ष जे असतात ना, हे पक्ष फार चिवट असतात आणि त्यातून शिवसेना ही खूप चिवट आहे. तुम्ही असे हार आणि जीतनी शिवसेना मोडेल पडेल हे होणार नाही. तो चिवटपणा शिवसेनेमध्ये आहे आणि म्हणूनच काही गोष्टींचं काम करणं, काही गोष्टींवर काम करणं हे फार पक्ष नेतृत्व म्हणून गरजेचं आहे, जे आत्ता होताना दिसत नाहीये किंवा जास्त प्रमाणामध्ये होताना दिसत नाहीये असं आपण म्हणूयात. आता आपण यातला दुसरा मुद्दा जो आहे त्या मुद्द्याकडे येऊया. तो मुद्दा म्हणजे की नेत्यांना आता विरोधी पक्षाचं राजकारण करायचं नाहीये. म्हणजे आता काय झालेलं आहे की लोकसभेपूर्वी तुम्ही जर बघितलं, वातावरण सगळं मविआच्या बाजूनी होतं आणि असं वाटत होतं की आता भाजपला मोठ्या प्रमाणामध्ये सेटबॅक बसेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट, इकडे शिंदे गट यांना मोठ्या प्रमाणामध्ये सेटबॅक बसेल आणि तो लोकसभेमध्ये दिसला. लोकसभेमध्ये भाजपला किंवा शिंदे शिवसेनेला मोठा फटका बसल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आणि त्यामुळे त्याच काळात म्हणजे आता स्नेहल जगताप जे आहेत या माझ्या मते लोकसभेच्या आधीच वर्ष दीड वर्ष या शिवसेनेमध्ये आलेल्या होत्या. विधानसभेला काय झालं, विधानसभेला महाविकास आघाडीला सपाटून मार खावा लागला. याच्यामध्ये मी तरी असं म्हणेन की विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेनं तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्याबळ कमावलं. म्हणजे आज 20 आमदार ही काही कमी गोष्ट नाहीये, 9 खासदार ही कमी गोष्ट नाहीये. म्हणजे जो पक्ष तुम्ही पार त्याला संपवायला निघालेला होतात त्या पक्षाने आपला चिवटपणा काय आहे, आपलं अस्तित्व काय आहे, ठाकरे ब्रँड काय आहे हे विधानसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे. पण आता गंमत अशी आहे की पुढची 5 वर्ष कुठल्याही निवडणुका नाही आहेत, त्यामुळे पुढची 4.5-5 वर्ष आपल्याला विरोधात बसायचं आहे. आणि आता ही विरोधात बसण्याची जी गोष्ट आहे हीच आता या नेत्यांना नको आहे. आता सत्तेची चटक लागलेली आहे, त्यामुळे जिथं सत्ता तिथे जायचं ही एक टेंडन्सी वाढत चालली आहे सगळ्याच पक्षामध्ये. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हणतोय याला फक्त शिवसेना अपवाद नाही, सगळ्याच पक्षांमधला हा ट्रेंड आपल्याला बघायला मिळतोय. फक्त तो शिवसेनेमध्ये जास्त खिंडार पाडतो. इकडे शरद पवार अजित पवार एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत, त्यामुळे दोन्ही पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे संभ्रमात आहेत. त्यामुळे अजून तिकडे कोणती हालचाल होत नाही. भाजपमधनं कोणी बाहेर जाण्याचा प्रश्न येत नाही, ते सत्तेमध्ये आहे. शिवसेना शिंदे गट सत्तेमध्ये आहे, त्यामुळे आत्ता त्यातनं काही फुटतील लोक अशी स्थिती नाही आहे. पण शिवसेना उबाठामधनं जी लोक फुटतायत ती कुठे जात आहेत याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला कळतं की या मंडळींना आता सत्तेमध्ये जायचं आहे. हे कोणी काँग्रेसमध्ये जात आहेत का? हे कोणी शरद पवारांबरोबर जात आहेत का? नाही. तर शिवसेना उबाठामधनं सोडून जाणारी लोक यांच्या चर्चा या एकतर शिंदे गट, शिवसेना किंवा भाजप यांच्याच बाबतीमध्ये चालू आहेत असं चित्र आपल्याला बघायला मिळतं. याचाच अर्थ आता या नेत्यांना विरोधामध्ये, विरोधी बाकावर बसून राजकारण करण्यामध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही. आणि म्हणूनच पुन्हा एकदा प्रश्न हा येतो की म्हणून नेतृत्वाने आता हा विचार केला पाहिजे की आपण पुढची फळी जी आहे ही सक्षमतेने तयार केली पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीची परिस्थिती आपल्यावर उद्भवणार नाही. मी तिसरा मुद्दा तुम्हाला सांगितला होता तो म्हणजे जे ग्राउंड नेटवर्क असतं, हे ग्राउंड नेटवर्क जेव्हा आपण खिळखिळ करतो तेव्हा पक्षाला मोठा हादरा बसतो. एक लक्षात घ्या, आता शिवसेना उबाठा गटातनं अनेक लोक बाहेर पडतायत, पण हे जरी पडत असले तरीही नेते जात आहेत, पण कार्यकर्ता जो आहे तो अजूनही उबाठा गटाला चिकटून आहे, तो उबाठा गटाबरोबर आहे. इव्हन मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईतला मराठी माणूस हा अजूनही ठाकरे ब्रँडशी जोडलेला आहे. आणि याचाच जर का आपण विचार केला, याचाच जर का आपण फायदा घ्यायचा विचार पक्षाने केला तर हे जे नेटवर्क आहे हे स्ट्रॉंग करायला पाहिजे. हे जर केलं तर याच्यातनंच एक फळी तयार होणार आहे आणि हे तुमच्या प्रतिस्पर्धी पक्षांना माहिती आहे. हे शिवसेना शिंदे गटाला जास्त, कारण या वेळेला तर शिंदे गटाला आपलं अस्तित्व सिद्ध करायचं आहे. मुंबईमध्ये महापालिकेवर त्यांना त्यांचं राज्य आणायचंय आणि त्यासाठी ते कसोशीने प्रयत्न करणार आहेत. भाजपला मुंबई महापालिका ताब्यात मिळवायचीच आहे, त्यामुळे राजकारणामध्ये साम दाम दंड भेद त्याला तुम्ही नाकारू नाही शकत किंवा त्याला तुम्ही वाईट म्हणू शकत नाही, पण या सगळ्या चाली खेळल्या जाणार आहेत. आणि म्हणूनच आपण बघतोय की आता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना फोडण्याची रणनीती ही आखली जातीये आणि त्यातलाच एक भाग म्हणजे सुधाकर बडगुजर. सुधाकर बडगुजरांना गमावल्यामुळे नाशकामध्ये शिवसेना उबाठा गटाचं मोठं नुकसान होणार आहे, कारण बडगुजर हे 3 टर्म महापालिकेवर नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत, त्यांची महापालिकेवर मोठी पकड आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत, ज्याचा फायदा बडगुजरांचा फायदा आता ते कुठल्या पक्षात जातील तो पक्ष तो फायदा उठवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हा सगळा भाग आपण या चर्चेतनं बघितलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं जे हे तीन मुद्दे आहेत, हे तीन मुद्दे हे प्रभावी ठरताना आपल्याला बघायला मिळतात आणि याचा विचार पक्ष नेतृत्वाने म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी करणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच त्यातनं हे म्हणावंसं वाटतं की uddhav thackeray पक्ष संभाळा, हवा तेज चल रही है. तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या कमेंट्स आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.